नमस्कार मी राहुल कुलकर्णी एनडीटीव्ही मध्ये तुमचं स्वागत आहे आज आपल्यासोबत अॅडव्होकेट अमित कटार नवरे जोडले गेले त्यांना मी यासाठी बोलवलंय की अक्षय शिंदेच्या एन्काउंटर प्रकरणामध्ये मुंबई उच्च न्यायालयानं पोलिसांना जबाबदार धरलाय पाच पोलिसांना हायकोर्टाला दोषी हायकोर्टानं दोषी ठरवले त्यांच्या विरोधामध्ये कारवाई करण्याचे आदेश मुंबई हायकोर्टानं दिलेत बदलापूर शाळेत शिकणाऱ्या चुमुकल्या मुलीवर लैंगिक शोषण प्रकरणामध्ये अक्षय शिंदे हा आरोपी होता ठाण्यातील मॅजिस्ट्रेटने बंद लिफाफ्यातून चौकशी अहवाल मुंबई उच्च न्यायालयात सादर केला फॉरेन्सिकच्या अहवालात बंदुकीवर अक्षयचे फिंगर प्रिंट्स आढळलेले नाहीत असं म्हटलं जातं पाच पोलीस अधिकाऱ्याविरुद्ध फौजदारी खटला चालणार नाही मॅजिस्ट्रेटचा अहवाल मुंबई हायकोर्टात सादर करण्यात आलाय अक्षय शिंदेला दुसऱ्या प्रकरणात तळोजा कारागृहातून ताब्यात घेतल्यानंतर दुसऱ्या तुरुंगात नेत असताना वाटेत एनकाउंटरमध्ये त्याचा मृत्यू झाला होता असा तेव्हाचा दावा होता अक्षयनं गोळीबार करण्याचा प्रयत्न केला त्यावेळी स्वसंरक्षणार्थ केलेल्या कारवाईत अक्षय मारला गेला असा पोलिसांचा दावा होता आणि त्यामागचं राजकारण हे महाराष्ट्रात तेव्हाही तापलं होतं आताही तापलेलं आहे आणि त्याचं राजकीय विश्लेषण करत असताना ऍडव्होकेट महोदयाकडून मला जर काही फॅक्च्युअल गोष्टी समजून घ्यायच्यात वकील साहेब जो अहवाल तुमच्या हातामध्ये आहे तो एकदा महाराष्ट्राला दाखवा कारण तो ओझरता दिसणार आहे तो काय आपण डिस्क्लोज करणार नाही किती पानाचा तो अहवाल आहे ऑलमोस्ट तो तीस चाळीस तीस ते पस्तीस पानाचा अहवाल येतो ऑलमोस्ट राईट right. जरा एकदा दाखवा प्रेक्षकांना आपल्याला ऑलमोस्ट अहवाल जो आहे राईट वकील साहेब ते बघेपर्यंत पोलिसांचा दावा असा होता की स्वसंरक्षणात गोळीबार केलं असं पोलीस yeah. सतत सांगत होते आणि तेव्हा सुद्धा न्यायालय असं म्हटलं होतं की हे सगळं तो अहवाल आहे एकदा असा करून मला हा अहवाल आहे वकील साहेबांच्या हातात असलेला आणि तो यासाठी महत्वाचा आहे की महाराष्ट्रामध्ये अलीकडे जे इन्कम टॅक्स झाले ऑन विच जी ऑन विच पेज व्हॉट स्पेसिफिकली सेव्ह बाय द कोर्ट कोणत्या पानावरती कोर्टाने नेमकं काय म्हटलेलं आहे एक लक्षात घ्या त्याच्यामध्ये स्पेसिफिकली जर आपण पाहिलं जसं आपली कोर्टाची बेलची ऑपरेटिंग ऑर्डर असते right. ओके तसा ते ऑपरेटिंग पार्ट त्याच्यातलं नसतंय समजून घ्या ही कस्टोडियल डेटची मॅजिस्ट्रेट इन्क्वायरी सेक्शन वन नाईन्टी सिक्स भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस प्रमाणे केलेली गेलेली आहे right. आपण जसं बघतो एखादा आदेश आला इट इज हेअर बाय डायरेक्टेड इट इज हेअर बाय तसे त्या आदेश नसतात इट इज अ रिपोर्ट त्यांचे फाइंडिंग फाइंडिंग्स असतात त्याच्यामध्ये बरोबर आणि मध्ये ना त्याच्यात ऑपरेटिव्ह पार्ट नसतं म्हणजे तुमचा जो प्रश्न आहे स्पेसिफिक की कोणत्या फानावरती काय दिलेले इंटरेस्ट आहे मला जे प्रश्न फ्रेम करायचे ते महाराष्ट्रात ज्यांना कायद्याचं राज्य आहे असं वाटतं आणि असावं असं ज्यांना वाटतं कारण तेव्हाही मी म्हटलो होतं की हा तालिबानी न्याय आहे मोर्चे निघाले त्यावेळेची सेन्सिटिव्ह भावना होती आय डू अंडरस्टँड परंतु निवडणुका डोळ्यासमोर जर नसत्या तर कदाचित राज्यकर्त्यांनी असं केलं नसतं हे तेव्हाही मी म्हणालो होतो आणि भारतीय न्याय व्यवस्था डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या उद्देशानं लिहिलेली आहे मी बीडच्या प्रकरणाचं सुद्धा वार्ताकन करत असताना सतत म्हणतो आहे की कोणताही आरोपी हा न्यायालयामध्ये जेव्हा दोषी ठरत नाही तोपर्यंत त्याला निर्दोष मानावं असं आपलं न्याय व्यवस्था सतत सांगते कारण काल आम्ही जेव्हा वाल्मिक कराड संदर्भातले व्हिडिओ केले की वाल्मिक कराडला बेड्या का घातल्या जात नाही किंवा वाल्मीकरांच्या चेहऱ्यावरती काळा कपडा का, का नसतो तर मी तुम्हाला पाच जजमेंटचे सायटेशन आणि फायनल ज्या ऑर्डिक्ट होत्या सुप्रीम कोर्टाच्या त्या सांगितल्या होत्या तर मी वकील साहेबांना यासाठीच म्हटलं की वकील साहेब जे ज्या संदर्भामध्ये हे क्लॅरिफिकेशन आलं की जो ज्युडिशियल मॅजिस्ट्रेटची ही इन्क्वायरी झाली तर तिथे नेमकं काय म्हटलेलं की ज्याच्यामध्ये ह्या सगळ्यांची गोळाबेरीज करून तुम्ही म्हटलंय मला जरा न्यायालयीन संदर्भामध्ये म्हणजे तपासाच्या ह्या चौकशी हवा एक्झॅक्ट वर्ड्स हवे कॅन गो फॉरवर्ड तुम्ही समजून घ्या आता तुम्ही वाल्मिक कराडचं प्रकरण हे घेतलं त्याच्यानंतर अक्षय शिंदेचंही प्रकरण घेतलं घटनाक्रम टोटली स्टार्टिंग टू एंड पासून मांडलाय तर आपण हा सगळा जर मुद्दा पाहिला त्याच्यामध्ये आपण एक गोष्ट आणखीन म्हटलेला आहे की कोर्टातून न्याय व्हायला पाहिजे पोलीस न्याय नको आग, तर याच्यामध्ये हे दोन्ही तिन्ही जर कंटेंट आपण जर कनेक्ट केले तर एक आपल्या गोष्ट लक्षात येईल हे सगळे मुद्दे जे आहेत हे पोलीस अॅट्रॉसिटी संदर्भात आहेत गुन्हे कशामुळे घडतात कारण की पोलीस क्राईम प्रॉपरली त्यांचे कर्तव्य प्रिव्हेंट करण्यासाठी जे ड्युटीज आहेत ते करत नाही त्याच्यामुळे क्राईम घडतात बेसिकली जर आपण पाहिलं याच्यामध्ये आरोप काय लावला पोलिसांनी की आम्ही आत्मसंरक्षणासाठी त्याला मारला तुम्ही घटनाक्रम जर समजून घेतला दोन हजार एकवीस ची रेप केल्याचे आरोप आहेत अक्षय शिंदेवर कुणी त्याच्या बायकोवरती पहिल्या बायकोवरती त्याने रेप केला दोन हजार एकवीस ला पुन्हा कधी के दाखल केला दोन हजार चोवीस ला म्हणजे नवऱ्याने बायकोवर रेप केला ला ते सपरेट झाले आणि चोवीस दाखल करतो कुठं पालघरला तो झिरो नंबरने दाखल होऊन येतो कुठं म्हटलंय की अननॅचरल ऑफेन्स जो आहे महिले सोबत पतीने पत्नी सोबत जर ते चौदा वर्षापेक्षा अठरा वर्षापेक्षा वयस्क असेल तर तो रेपच्या कक्षेत मोडतच नाही मुळात तर त्या व्हॉट युअर मुळामध्ये अक्षय शिंदेचा एनकाउंटर करण्यासाठीची पहिली तयारी म्हणजे त्याच्या एक्स वाईफचा गुन्हा रजिस्टर कारण जो झिरो क्राईम रजिस्टर झाला होता म्हणजे एक्सेप्शनल केसेस मध्ये झिरो क्राईम रजिस्टर करून तो संबंधित पोलीस स्टेशनला वर्ग केला जातो त्याच्या पुढचं सांगतो तुम्हाला मी तुम्ही थोडसं मी तुमच्या प्रश्नाचं प्रत्येक उत्तर देईल पण मी ज्यावेळेस बोलत असेल तर माझी विनंती राहील मला सलग बोलू द्या म्हणजे तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर राहील मला हे सांगायचंय तुम्हाला त्याच्यात की गुन्हा दाखल केला तो दाखल केला ठीक आहे अहो नवऱ्याने बायकोवर बलात्कार अनैसर्गिक संबंध ठेवले याचा तपास करण्यासाठी सीपीने विशेष तपास पथक गठित केलं आणि त्यांचा इंचार्ज संजय शिंदेना बनवलं ही ऑर्डर आहे सीपीची आणि हे कसं केलं आता त्याला जर मारायचंच आहे तर आता तो कस्टडीमध्ये जेलमध्ये मारतील कसं काय तिथं सगळीकडे कॅमेरे मग त्याला जेलमधून ते बाहेर काढले त्या तपासासाठी एकवीसच्या गुन्ह्याच्या तपासासाठी चोवीसला बाहेर काढले वट आय से याच्यामध्ये सगळं सस्पिशियन आहे आता हे जे ही जी काही गोष्ट आहेत की त्याच्यावर त्याच्यावरती ऑलरेडी डिटेलमध्ये याच्यावरती आता हा पुढील तपासाचा भाग आहे ज्यावेळेस पोलिसांविरोधात गुन्हे दाखल होतील तुम्हाला मी डिस्टर्ब करतो आपल्या प्रेक्षकांनाही समजावं म्हणून मी जो मगाशी प्रश्न विचारतो तोच रिपीट विचारतो की अक्षय शिंदेचा ज्युडिश आपण पोलीस किलिंग आहे तर त्याला मी खून असं म्हणतो इथून पुढे तर तो जो खून केला तर त्याची पहिली तयारी म्हणजे त्याच्या गुन्हा दाखल करणं बरोबर एक्झॅक्टली आता do. आता समजून घ्या पण पण अक्षय शिंदे वकील वकील असा आरोप लावला तो एक स्टँड मला क्लिअर करावा अक्षय शिंदेचा एन्काउंटर झाल्याच्या नंतर मी त्याच्या आई वडिलांचं वकील पत्र घेतलं अक्षय शिंदेचा मी बलात्काराच्या केसमधला वकील नव्हतो आणि स्वतः माझ परिस्थिती अशी होती ज्यावेळेस जोपर्यंत माझ्याकडे डॉक्युमेंट त्याने रेप केला की नाही याचे भेटत नव्हते तोपर्यंत स्वतः मी अस्वस्थ होतो की मी काही चुकीचं तर नाही करत भले मी कायदेशीर प्रोफेशन आहे माझं मला माझं कर्तव्य पार पाडायचं पण द मोमेंट माझ्याकडे ती चार्जशीट हाती आली अक्षय शिंदेला शिक्षा सोडून द्या तो एक मिनिट पण जेलमध्ये राहता कामा नये असं माझं स्पष्ट मत आहे त्याच्या विरोधात काहीच पुरावे भक्कमपणे नव्हते आणि जे काय पुरावे दिसत होते ते रचले गेलेले आहेत मला काय so so डू सो सजेस्टिंग की हे अक्षय शिंदे कारण विरोधी पक्षाचा प्रश्न मी इथं तुम्हाला विचारतो आणि तो ज्युडिशियल प्रिझ्म मध्ये मला त्याचं उत्तर हवं आहे कारण तुम्ही आता सगळंच बघितले म्हणून विरोधी पक्ष असा म्हणतो आहे की भारतीय जनता पार्टीशी निगडीत असलेल्या एका संस्थेच्या मंडळीला वाचवण्यासाठी म्हणून अक्षय शिंदेला फ्रेम केलं गेलं किंवा अक्षय शिंदे हा खरोखरच त्यातला गुन्हेगार होता परंतु त्या संस्थेतल्या इतर मंडळीला वाचवण्यासाठी त्याचा एन्काउंटर केला ज्युडिशियल मध्ये किंवा जे काही पुरावे आता बघितलेले तुम्ही एक वाक्य म्हणालात की त्याच्या विरोधामध्ये सबस्टँटिव्ह एव्हिडन्सेस नव्हते सो तुम्हाला असं सजेस्ट करायचंय का की अक्षय शिंदेने जो गुन्हा केला होता तो मुळातच केलेला नव्हता प्रायम बेसी तुम्ही समजून घ्या तक्रार काय आहे मीडियाच्या माध्यमातून सगळीकडून दिसते कोणालाच माहित नाही काठीवाला दादा काठीवाला दादा म्हणून सगळे ते फिर्यातापासून सगळीकडे तिथेच होतं का कोणी आमच्या अमुक अमुक केल्या गोष्टी रेपचे दोन तीन प्रकार आहेत याच्यामध्ये जो सेक्शुअल इंटरकोस जसा व्हायला पाहिजे तो विषय नव्हता लहान लहान लेकर आहेत मला त्यांचा सन्मान आहे मला आठ महिन्याची एक वर्षाची मुलगी आहे फक्त बोट बोटाचा वापर केलाय फक्त एवढंच म्हणत नाही त्याच्यामध्ये आणि काठीवाला दादा अक्षय शिंदे याचं नाव एफ या आय आर मध्ये कुठेच नव्हतं फर्स्ट सेकेंडली पोलिसांनी जर तो काय करायचा संडास साफ करायचं काम करायचं जर संडास साफ करणारा व्यक्ती जर पब्लिक मध्ये आणि राजकारण्याचं सत्ताधाऱ्यांचंही तेच म्हणणं होतं विरोधकांचं तेच म्हणणं होतं की पोलिसांवरती दबाव आहे पोलिसांनी एफ आय घेतला नाही तर पहिला मला हा प्रश्न त्या सगळ्यांना विचारावा असा वाटतो संडास साफ करणारा त्याचं बोलणं पोलिस ऐकतील त्यांच्या दबावत येतील का गुन्हा त्याच्यावर दाखल करू नये पहिला प्रश्न सेकंड प्रश्न असा की जर समजा तो संडास साफ करणारा आहे जे काही विक्टीमच्या पालकांचं म्हणणं आहे कि त्याने तो काठीवाला संडास साफ करायला काय वापरलं जातं यार काय वापरलं जातं सांगाय आपण चर्चाच करतो पोलिसांनी मुद्देमाल काय जप्त केलाय माहितीये का एवढा मोठा दांडा आणि खाली असतो ना खराटा रस्त्यावरती ते वापरतात तो पोलिसांचा मुद्देमाल आहे थर्ड सीसीटीव्ही फुटेज ज्या ज्या ठिकाणी आता गव्हर्नमेंटने चाइल्ड वेलफेअर कमिशनने मॅन्डेटरी केलेलं होतं अगोदरच की मॅन्डेटरी स्कूल मध्ये सगळीकडे कॅमेरे यांचे कॅमेरे बरोबर तिकडचे तेवढ्या घटनेच्या अर्धा एक महिना पंधरा दिवसाच्या आसपासचे गायब आहेत चौथी सगळ्यात महत्वाची ते जे डॉ म्हणजे जे सर्च अँड सीजरचा जो पंचनामा एस चा कलम एकशे पाच जो नवीन कायदा आलेला आहे सर्च अँड सीजर जो मुद्देमाल आपण घेतो जे फॉरेन्सिक रिपोर्ट त्याच्या विरोधात आहे असं म्हटलं जात आहे तर बोटाचा वापर केल्यामुळं त्याचे सिमेंट अपोजिट पार्टीच्या पेटीकोट वरती कसे काय गेले हा एक सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे बोटाचा वापर असताना कसं काय गेला हा मलाही प्रश्न आहे तर अशा सगळ्या पद्धती तुम्ही बचाव पक्षाचे वकील आहात हे ग्रहित करून सुद्धा मी तुम्हाला नाही त्याच्या आई वडिलांच्या बाजूला विचारतोय तरी सुद्धा माझा हा प्रश्न असा आहे की तुम्हाला सजेस्ट काय करायचंय वाय मीन टू सजेस्ट दॅट मॅन्डेटरी प्रोव्हिजन आहे सर्च अँड सीझरची ज्या कपड्यांवरती सिबन सॅम्पल सापडला असं जे काय म्हणणं आहेत तर त्याच्यावरती तो जो स्पेसिफिक पर्टिक्युलर जो सर्च अँड सीझरचा कायदा आहे त्याच्याप्रमाणे व्हिडिओ रेकॉर्डिंग होणं गरजेचं आहे आणि तात्काळ मॅजिस्ट्रेट कोर्टामध्ये त्या व्हिडिओ फुटेजची कॉपी प्रोव्हाइड करायचंच आहे म्हणजे एफ आर दाखल केलं कोर्टात कशी एफ आय ची कॉपी जाते तसंच आहे आम्ही ज्या वेळेस कोर्टाकडे पोलिसांनी विचारलं वाई तुम्ही केलंय का हो आम्ही कोर्टाला पाठवलं आम्ही कोर्टाकडे अर्ज केला कल्याणच्या की आम्हाला ती फुटेज पाहिजे सर्च अँड सीझर ची कोर्ट म्हणतं आमच्याकडे त्या रेकॉर्ड वरती दिसत नाही माझ्याकडे ऑर्डर आहे तशी मग जर पोलिसांनी कोर्टाला पाठवलं कोर्टाच्या रेकॉर्ड वरती नाही तर ह्या सगळ्या जर गोष्टी आपण पाहिल्या याच्यामध्ये कुठलाच उत्तर पोलिसांकडून किंवा त्यांच्या तपासिक यंत्रणेकडून असं सजेस्ट रिमोटली कॉन्ट्रीट कौ, कौ, स्वतः रिमोटली सजेस्ट पण करत नाही का त्याच्यामधला कुठला याचा काही याने असा कृत्य केलेला असावा किंवा काय हा लागला कधी ऑगस्टच्या एक जानेवारी ऑगस्टच्या फर्स्ट ऑगस्टला लागलाय तिथे आणि पासून ह्या सबसिक्वेंट ऑगस्ट सॉरी जुलै ऑगस्टच्या दरम्यान लागला त्याच्यामध्ये सबसिक्वेंट सगळ्या इव्हेंट झालेल्या आहेत राईट right. मला मला त्याच्या मेरिटवरती जायचं नाही कारण तो जो आरोपी आहे तो आता हयात नाहीये आपला आता चर्चेचा विषय फार मर्यादित आहे आणि तो अत्यंत महत्वाचा आहे कारण पुढे महाराष्ट्रातल्या जनतेला हा विश्वास द्यायला हवा काय झालं की त्या काळामध्ये आता वकील साहेबांची निगडीत गोष्ट नाही पण मला ते सांगायला लागेल की त्या काळामध्ये विधानसभा निवडणुका तोंडावरती होत्या ज्या पद्धतीचं वातावरण महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणुकीनंतर तयार झालं होतं ते सरकार जाणार अशाच पद्धतीची निश्चिती होती त्यात दुर्दैवाने छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळाही पडला आणि ह्या दोन गोष्टी एकत्रित करून बघितल्या गेल्या आणि एक मोठं निरेटिव्ह सरकारच्या विरोधात आहे असं तयार झालं आणि त्यानंतर श्री एकनाथ शिंदे यांच्या सांगण्यावरून ह्या ह्या गोष्टी केल्या गेल्या जरी गृहमंत्री श्री देवेंद्र फडणवीस असले आणि आज न्यायालयाने जे म्हटलंय तर त्या जबाबदारीतनं गृहमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांना सुद्धा बाजूला जाता येणार नाही जर वकील साहेबांचं जसं म्हणणं की ते एफ आय दाखल करण्यासाठी गेले होते परंतु अक्षय शिंदेच्या आईची तब्येत बिघडल्यामुळं ते पोलीस स्टेशनला गेलेले नाहीत परंतु त्याच्यानंतरचं जे राजकीय वातावरण होतं आणि जे आरोप प्रत्यारोप सुरू होते ते एकदमच बदलले किंवा जेव्हा अक्षय शिंदेचा एन्काउंटर झाला आणि विरोधी पक्षाचे लोक सुद्धा म्हणायला लागले की त्याला ज्या पद्धतीने शिक्षा देणं अपेक्षित होतं तसंच झालेलं आहे श्री उद्धव ठाकरे यांची तशी प्रतिक्रिया आली श्री जितेंद्र आव्हाड तशाच पद्धतीनं बोलत होते अगदी सुषमा अंधारे यांनी सुद्धा ह्याच पद्धतीनं वक्तव्य केली परंतु त्यातलं एक डिस्क्लेमर होतं बहुतेक जर असं म्हणत होते अगदी जयंत पाटील सुद्धा जे माजी गृहमंत्री आहेत तेही तेव्हा असं म्हणत होते की ह्या एन्काउंटरमध्ये सगळ्याच गोष्टी संशयास्पद आहेत आणि त्या आता कशा संशयास्पद आहेत हे ह्या ज्युडिशियल इन्क्वायरी मधन आलं म्हणून मी पुन्हा एकदा आपल्या त्याच मुद्द्याकडे होतो वकील साहेब ज्युडिशियल इन्क्वायरी मध्ये ज्या फायंडिंग आहेत त्या जर तुम्हाला ज्युडिशियल इन्क्वायरीच्या भाषेमध्ये सांगता आल्या तर ते अधिक उत्तम राहील नाही सांगता आल्या तरी तुम्हाला ज्या पद्धतीने सांगायचे ते सांगा बट आय गो आय प्रिफर व्हॉट एक्झॅक्टली सेड इन द रिपोर्ट एक, एक लक्षात घ्या माणूस आहे ना हा खोट बोलू शकतो परंतु जे फॉरेन्सिक टेक्निकल किंवा एक्सपर्ट एव्हिडन्स असतात ते खोट बोलू शकत नाही mm. याच कारण असं की पहिलं जर अक्षय शिंदेचा एन्काउंटर मुळात कशामुळे केला म्हंटल पोलिसांनी जे कोणी शिंदे वगैरे जे आहेत का केला कारण की त्यांनी त्यांच्यावर रिटेल पहिला फायर केला स्वतःला वाचवून केला तर गनशॉट ज्या वेळेस होतो तर ज्या मधून गनशॉट होतो त्याच्यात रिसिड्यू जो असतो पावडर म्हणतो आपण त्याला किंवा त्याचे पार्टिकल्स असतात त्या हातावर लागतात अक्षय शिंदेच्या गन पावडर हातावर लागलेले नाही इव्हन त्या जो कोणी एपीआय ज्याच्या मांडीला गोळी लागली म्हणतात त्याच्या जीन्स पॅन्टवर पण तिथे आढळून आलेलं नाही सेकंड त्याच्यातला सगळ्यात महत्वाचा जो मुद्दा आहे यांनी काय म्हटलं पहिले हातकडी बांधलेली होती हातकडी बांधलेला व्यक्ती कस काय फायरिंग करू शकतो हा प्रश्न उपस्थित केला नाही होणे आम्ही त्याची हातकडी खोलली कारण की त्याला पाटलीने पाणी प्यायचं होतं मग बाटलीवरती पण अक्षय शिंदेचे कुठेही बोटाचे ठसे आढळून आलेले नाही ज्या मधून अक्षय शिंदेने फायर केले असं पोलिसांचं म्हणणं होतं त्याच्यावरही अक्षय शिंदेचे कुठेही ठसे आढळून आलेले नाही होतले आपण जर त्याच्यात पाहिलं की यांनी जो सीन रिक्रिएशन केला इन्क्वायरीच्या दरम्यान म्हणजे ते कसं कसं घटनाक्रम काय पोलिसांनी जो सीन रिक्रिएशन केला त्याचाही अहवाल ते सजेस्ट करतो की चार पोलीस अधिकारी एका अशा घटना जी सांगताय त्याचं जर आपण अवलोकन केलं तर दे वेअर मच इनफ इन अ पोझिशन टू कंट्रोल सच काइंड ऑफ इन्सिडेंट आणि यांनी जो बॉडी पार्ट चूज केलाय त्याला कंट्रोलमध्ये आणण्यासाठी आपण त्यांच्या बाजूने थोडंसं बोलूया पोलिसांच्या तो डायरेक्टली डोक्यातच मारलेली गोळी हात पाय कुठेच नाही आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जर अक्षय शिंदेचे जर तुम्ही पोस्टमार्टम रिपोर्ट्स आणि सगळ्या इंजुरीज जर पाहिल्या तर त्याच्या घुडघ्यावरती पण फटके लागलेले आहेत तोंडावरती अनेक ठिकाणी त्याच्या मार्ग जखमा आहेत त्याला म्हणजे असच नाही मारलं त्याला टॉर्चर केलेलं मारण्या आधी व्हॉट आय मीन टू सजेस्ट यू की हे सगळं तुम्ही म्हटलात राजकीय पार्श्वभूमीशी कनेक्टेड आहे मी तुमच्या ह्या मताशी शंभर टक्के सहमत याच्यासाठी आहे कारण की वातावरण नक्कीच सरकारच्या विरोधात होत आणि लोकांमध्ये अक्षय शिंदेच्या विरोधात सत्ताधारी पक्षाचीच काही लोक जी होती त्या लोकांनी जे वादळ उसवलेलं होतं सर्वसामान्य लोकांना असंच वाटू लागलं होतं की अक्षय शिंदे खरोखर बलात्कारी म्हणजे कोर्टाने त्यांच्या चार्जशीटची दखलही घेतली नव्हती ट्रायलमध्ये कन्व्हिक्शन तर खूप गोष्ट वेगळी चार्जशीटची दखल घेतली नव्हती फक्त चार्जशीट फाईल केली त्याच्या दरम्यानच त्याला ह्या लोकांनी सगळ्यांनी दोषी करार केलं काही पत्रकारांनी काही न्यूज चॅनलने तर नराधमाचा एन्काउंटर त्याला नराधम म्हणून पण घोषित केलं म्हणजे आपल्या फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये जर पोलिसच न्याय करू लागले जर राजकारणीच न्याय करू लागले तर मग कोर्टामध्ये आम्ही वकील घेऊन ले पर्यंत डिग्र्या का घेतो कोर्ट पण तिथे तालिबान वकील साहेब हे तालिबानी न्याय व्यवस्थेमध्ये आणि अक्षय शिंदेने जे घृणास्पद कृत्य केलं होतं तर त्याची निश्चिती ही न्यायालयीन प्रक्रियेतनंच व्हायला पाहिजे होती कारण आपण निर्भयाची केस बघितली की निर्भयाच्या संदर्भामध्ये देशभरामध्ये ज्या पद्धतीनं वादळ उठलं आणि त्यानंतर सुद्धा एक ज्युडिशियल प्रोसेस झाली आणि त्या ज्युडिशियल प्रोसेस नंतरच हा गुन्हा सिद्ध होऊन त्याला किंवा अगदी कसाब बद्दल कसाबचं प्रकरण मी थरली रिपोर्ट केलेलं आहे तर कसाबमध्ये सुद्धा की ज्यांना ह्या देशावरती हल्ला केला होता त्याच्या संदर्भामध्ये सुद्धा ती सगळी न्यायालयीन प्रक्रिया झाली इनफॅक्ट पाकिस्तान सारख्या देशाला सुद्धा कसाबच्या संदर्भातले जे ट्रायल चालले तर त्याच्यातनं अनेक प्रश्नांची उत्तरं द्यावी लागली पण माझा प्रश्न पुन्हा तेच आहे की ज्युडिशियल इन्क्वायरीमध्ये यातल्या तुम्ही आता ज्या सांगितलेल्या गोष्टी आहेत त्या त्या काय काय आलेल्या आहेत आणि त्या काय इंडिकेट करतात आता पहिला प्रश्न तुम्ही कसाबच्या आणि निर्भयांशी विषयात घेतला मला त्याच्यावरती एक साधा सिंपल सबमिशन आहे की कसाबचं निर्भयांचा नाव अक्षय शिंदे कसाब आणि निर्भयामध्ये ट्रायल चालली त्यांना पूर्णपणे ते निर्दोष आहे हे सिद्ध करण्याची कोर्टाकडे संधी मिळाली या केसमध्ये तसं नाहीये सर मला वॉट आय मेन टू सजेस्ट की आपल्या क्रिमिनल ज्युरी स्टुडन्स मध्ये चार्ज फ्रेम केल्यानंतर विटनेस बॉक्स मध्ये जेव्हा विटनेस येतो प्रॉसिक्युशनचा त्याचे विटनेस संपल्यानंतर डिफेन्स विटनेस दिला जातो त्याने क्रॉस मध्ये सत्य क्रॉस प्रश्न विचारल्यानंतर बाहेर सत्य तेवढा एकमेव राईट आहे हा त्याचा जो सत्य हो, तो आता मला सांगा तो वारला त्याने आता आपण पण म्हणतो त्याने जर गुन्हा केला असेल तर कोर्टाने शिक्षा व्हायला पाहिजे होती बरोबर मी त्या मताशी सहमत आहे अहो पण त्याला शिक्षा ट्रायल पर्यंत जाऊच दिलं नाही तो कसा काय सिद्ध आता करणार आम्ही की तो गुन्हेगारच नव्हता म्हणून बरोबर म्हणजे त्याच्या माथ्यावर तो कलंक आहेच ना आता विषय काय आहे की त्याचा एनकाउंटर फेक होता की मर्डर होता मर्डर होता किनवीन एनकाउंटर होता इतकाच विषय त्याच्या माथ्यावरचा जो नेमका कलंक आहे का त्याने खरोखर बलात्कार केला का तो कलंक घेऊनच गेला ना तो उद्या त्याची म्हणून तर मी आधी सुरुवातीला वकील की टू गो द मेरिट ऑफ मला सर नाही ऐका ना सेक ऑफ आपल्या प्रेक्षकांच्या दृष्टीनं कारण तो एक पूर्ण स्वतंत्र भाग आहे तुम्ही ते आता क्लॅरिफिकेशन दिले तर आय डोंट वॉन्ट टू गो इन टू दिल मला आज जे न्यायालयामध्ये घडलं त्याच्यात कारण शेवटी असं आहे की हे तालिबानाचं राज्य हे पुन्हा पुन्हा वारंवार सांगावं लागेल की हे तालिबानाचं राज्य नाहीये इथे आपल्याला सगळ्या प्रोसेस ह्या प्रोसेस ह्या न्यायालयीन प्रक्रियेतनच करायच्या आणि खरं आहे की मी हैदराबादचा एन्काउंटर पण कव्हर केलेला आहे एक्सटेन्सिव्हली कव्हर केलेला आहे आणि तो एन्काउंटर झाल्यानंतर मी तिथून हैदराबाद मधनं ही भूमिका मांडलेली होती की हे अत्यंत चुकीचं आहे की ज्या पद्धतीनं तो एन्काउंटर झाला आणि ही अशी जर पद्धती रूढ होत राहिली कारण तेव्हा जेव्हा अक्षय शिंदेचा एन्काउंटर झाला तेव्हा हैदराबादचे संदर्भ दिले गेले होते म्हणून तो जुना रेफरन्स पण पुन्हा मला तुम्हाला हेच विचारायचंय की हे जे मॅजिस्ट्रेट आहेत ज्यांनी ही इन्क्वायरी केली ते कोण आहेत त्यांनी काय पद्धतीनं चौकशा केल्या ते, के ते कोणाला भेटले त्यांच्याकडे फॉरेन्सिकचे रिपोर्ट काय आले आणि शेवटी फायनली त्यांच्या ज्या फायंडिंग एकदा रिपीट सांगा त्या जे कोणी अक्षय शिंदे त्याच्या आई वडिलांच्या स्टेटमेंट्स रेकॉर्ड झाल्या कोर्टासमोर त्याच्यानंतर जे पोलीस अधिकारी यांच्यावर आरोप आहेत त्यांचे रिपोर्ट आले त्यांचे स्टेटमेंट रेकॉर्ड केले त्या आरोप ते सगळे पोलीस अधिकाऱ्यांचं म्हणणं हो जा। फायरिंग झालेले आहे त्या सगळ्या गोष्टी त्या रेकॉर्ड मान्य केलेल्या आहेत फायरिंग झालेली नाही असं कुठे म्हणत नाहीये सेकंडली अक्षय शिंदेवरती तात्काळ त्यांनी तीनशे सातचा पण एफ आय आर दाखल केला आणि तीनशे सातचा एफ आय आर मध्ये जो त्यांनी कंटेंट घेतला की आमच्यावर यांनी प्राणघातक हल्ला केला तो आताच्या जो हे हायकोर्टामध्ये न्यायदंडाधिकारी ठाणे प्रथम वर्ग यांनी जो सबमिट केलाय okay. तो स्टँड टोटली खोटा आहे ती एफ आय आर मुळात बोगस दाखल केलेली स्वतःच्या बचावासाठी चुकीचे आणि खोटे पुरावे त्यांनी रचलेले ते आता आपण केलाय तो मी समजून एफ आय आर चा कंटेंट काय आहे की तीनशे सात त्यांच्यावरती दाखल का के केला अक्षय शिंदेवर मेलेल्या माणसावर का तर त्यांनी फायरिंग केली जर न्यायदंडाधिकारी म्हणतायत त्याच्यामध्ये की यांचा जो स्टँड आहे तो टोटली सस्पिशन आहे पोलिसांचा Okay. त्यांनी अलग अलग लक्षात की त्यांच्या स्व स्वातंत्र्यासाठी त्यांनी हा अक्षय शिंदेवरती फायर केलेला आहे का त्याच्या त्याला त्याला सपोर्टिव्ह कॉन्क्रीट काय की गन पाऊर नाही वरती फिंगर प्रिंट नाही अक्षय शिंदेचे ज्याला गोळी लागली त्याच्या याच्यात गनपावडर नाही तर ह्या सगळ्या जर आपण रेस्युट्यू बोल बघितलं तर आणि ती पोस्टमॉर्टम रिपोर्ट तीन फीट मधून ती फायर झालेली आहे ओके okay. म्हणजे मला असं म्हणजे पॉईंट ब्लँक रेंज मध्ये त्याला मारून ओके व्हेरी बिग लक्षात तर ह्या hmm. सगळ्या गोष्टी जर आपण चाचपणी केली सरकार इतका आपलं निगर घट्ट एवढं तर एफआयआर दाखल करून कॉपी द्यायला पाहिजे मला, मला त्याच यायचे मुद्दे होते फक्त हा मुद्दा सोडून आपण आता की मॅजिस्ट्रेटचं हे फर्म ओपिनियन आहे का की हा सगळा एन्काउंटरचा जो भाग पोलिसांनी सांगितलाय तो रचलेला आहे आणि कम्प्लीट फर्स्ट म्हटलेला आहे या अक्षय शिंदेच्या मृत्यूला हे पाच अधिकारी रेस्पॉन्सिबल आहेत पाच वळी तुम्ही वकील साहेब त्या एक्झॅक्ट रिपोर्ट मध्ये वाचून दाखवले आणि वकील साहेब जे सांगतात ना फार महत्वाचं आहे बघा मी कालच जेव्हा हे पाच सायटेशन आणि फायनल जजमेंट सांगितले तेव्हाही मी म्हटलं होतं आणि काही प्रेक्षकांना ते आवडलं नाही पण शेवटी असं आहे की भारतीय न्याय व्यवस्थेमध्ये या गोष्टी पुन्हा पुन्हा येणार आहेत येत आहेत सर्वोच्च न्यायालय नेम ऑफ द ऑफिशियल्स रेस्पॉन्सिबल फॉर डेथ संजय शिंदे सिनियर पीआय निलेश मोरे एपीआय अभिजित मोरे हेड कॉन्स्टेबल हरीश तावडे हेड कॉन्स्टेबल सतीश खताळ पोलीस कॉन्स्टेबल जबाबदार जबाबदार धरलंय त्यांना सांगितलं ना तुम्हाला मी तेच आहे okay. त्याच्या व्यतिरिक्त काही विशेष नाहीये okay. रिपीट रिपीट करण्यात काही अर्थ नाही right. त्याचा रिस्पॉन्सिबल धरलेला आहे आणि टॉर्च इतक्या जखमा डोक्यात मारलेली ना गोळी पायावर गुडघ्यावर कशी काय जखम झाली जखमा होते वकील साहेब त्याच्या गुडघ्यावरती आणि चेहऱ्यावरती बेदभ रिपोर्ट म्हणजे त्याच्यामध्ये टोटल इंजुरी जर पाहिली तुम्ही जी। डिटेल त्याच जर एक्झामिनेशन करायचं म्हटलं प्लीज प्लीज गोय टोटल फायर इंजुरी काय होते माहितीये का इंटरेस्टिंग शोधा इंटरेस्टिंग इंज्युरी आहे ना विषय तो सगळ्यात जो पार्ट आहे त्याच्यामध्ये रिपोर्टर टोटली सत्तेचाळीस पानाचा असल्या कारणाने त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे इंजुरीज इंटरनल आहे एक्सटर्नल आहे त्याचप्रमाणे okay, इंटरनल पण इंजुरीज इंटरनल आहे एक्सटर्नल भरपूर काही गोष्टी आहेत त्याच्यात त्या आता तुम्ही थोडंसं माझी विनंती आहे की आपण थोडस वेट जर केलं तर बेटर राहील एक मुद्दा मी तुम्हाला विचारतो आपल्या राज्याचे गृह राज्यमंत्री योगेश कदम यांनी असं म्हटलं की त्या दिवशी पाऊस होता आणि म्हणून त्याचे प्रिंट हे गेलेले असतील इज इट ट्रू त्यांनी सांगावं ना हवामान खात्या असेल ना किती पाऊस पडत होता त्या दिवशी सांगा काय पण बोलतात दाखवा ना हवामान खात्याचा त्या दिवशी पाऊस होता का ही काय पद्धत झाली का अजूनही पोलिसांना वाचवायचं अजूनही हे त्यांना मला राजकारण्यांना साहेब तुमच्या चालण्याच्या माध्यमातून एवढं सांगायचं आज तुम्ही सत्तेत आहात तुम्ही विरोधी पक्षात गेल्यानंतर असं तुमच्या सोबतही घडू शकतं नीती कोणालाही सोडत नसते माझा शेवटचा प्रश्न वकील साहेब व्हॉट नेक्स्ट नेक्स्ट म्हणजे याच्यात एफ आय आर व्हायला पाहिजे प्रॉपर निष्पक्ष इन्व्हेस्टिगेशन व्हायला पाहिजे आणि तुम्ही समजून घ्या याच्यामध्ये आपण चर्चा आहे ना फक्त प्रॉब्लेम करतो सोल्युशन वरती काम करण्याची आताची गरज आहे आणि सोल्युशन वरती काम जर व्हायचं असेल, न्या जर वाड़ वाड़ असेल तर न्याय व्यवस्थेवरती आणि पोलीस यंत्रणेच्या तपासावरती जर विश्वासार्ह आपल्याला वाढवायची असेल भारतीय नागरिकांची तर सगळ्यात महत्वाचं की न्यायालयातून जो मिळणारा न्यायालय जो विलंब आहे त्याची कारण विमांसा केली पाहिजे आपल्या लोअर मध्ये डिस्ट्रिक्ट मध्ये जजेसची संख्या एकदम कमी आहे त्यांच्या तात्काळ पहिल्या पोस्ट भरल्या पाहिजेत त्या जर भरल्या लोकांना जलद न्याय जर मिळू लागला कोर्टाकडून तर अशा पोलिसी न्यायावरती लोकांचा विश्वास राहणार नाही आणि अक्षय शिंदे सारख्या बलात्काराच्या प्रकरणामध्ये एनकाउंटर ज्यावेळेस होतो त्यावेळेस त्याचं महिमा मंडण पेढे वगैरे वाटत कोणी स्टेशनवरती नेते लोक कार्यकर्ते त्यांच्या पक्षातले फिरणार नाही आय वॉट आय टू से आपल्याला जर फुलेशाह आंबेडकरांचं कायद्याचं राज्य जर महाराष्ट्रात घडवायचं आहे तर तुम्ही पत्रकारांनी आणि आमच्या सारख्या वकिलांनी मिळून आपण प्रॉब्लेम वर चर्चा कमी आणि वर वरती काम जास्त करण्याचा आपण उद्देश जर ठेवला तर आपण अशा घटना भविष्यात येण्यापासून टाळता येऊ शकतात अन्यथा एक घटना घडेल दुसरा प्रॉब्लेम परत क्रिएट होईल निवडणुकीच्या डोळ्यावरती त्या प्रॉब्लेम वरती आपण चर्चा करतच राहू लगेच तिसरा प्रॉब्लेम क्रिएट करतील बरोबर आहे एकूणच त्या व्यवस्थेमध्ये असलेले जे नुफोल्स आहेत म्हणजे वादी आणि प्रतिवादी वकील मंडळी सुद्धा ज्या वेगवेगळ्या ट्रिक्स वापरतात त्याही बद्दल खूप वेळेला चर्चा झालेली आहे तुम्ही त्याच्याशी सहमत असाल आता ज्या नवीन पद्धतीच्या यंत्रणा आलेल्या आहेत जसं आता मेन वकील साहेब झूमवरती बोलतो आहोत वी कॅन यूज दिस मॅकॅनिझम फॉर द स्पीडी जजमेंट ह्या सगळ्या गोष्टी पण मूळ मुद्दा तो नाही मूळ मुद्दा हा आहे की राजकीय स्वार्थासाठी एका आरोपीला की जो आरोपी आहे संशयित आरोपी आहे त्याला ज्या पद्धतीनं मारलं आरोपी नक्कीच म्हणा हा आरोपी म्हणतोच मी कारण मला अक्षय शिंदेच्या मी म्हणालो की त्या मेरिट वरती मला जायचंच नाहीये आरोपी बरोबर आहे तुमचा शब्द बरोबर आहे पण काही नेत्यांनी तर त्याला गुन्हेगार या आरोपीचा एन्काउंटर निवडणुकीच्या तोंडावरती करून आपल्या विरोधातलं जे काही पॉलिटिकल वातावरण होतं तो शांत करण्याचा जो प्रयत्न झाला तो महाराष्ट्राच्या अलीकडच्या राजकीय इतिहासातला सर्वात वाईट आहे हे आता न्यायालयात सिद्ध झालेलं आहे जे वकील साहेबांनी सांगितलं आहे आणि ते गंभीर आहे ज्यांना कोणाला असं वाटतं की आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या भारतीय राज्यघटनेच्या आधारावरती राज्यकारभार करतो तर त्यांनी ही गोष्ट समजून घ्यायला हवी आणि सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा ज्या पद्धतीनं उत्तर प्रदेशमध्ये आता न्याय निवाडा केला जातोय राज्य सरकारकडून ज्याला आपण बुलडोजरचा न्याय म्हणतो त्याच्यावरती कडक ताशेरे बोललेले आहेत त्यामुळे या प्रकरणाची चर्चा हे मी ज्युडिशियल ज्युरिस्पुडन्स मध्येच पण केली पण त्याबरोबर जे पॉलिटिकल एंगल आहे ते जरूर मी माझ्या वक्तव्यात आलेले मला फक्त शेवटी सजेस्ट करावं असं वाटतं की मस्सा आणि परभणी हे दोन्ही प्रकरण तिथे पण पोलीस या अत्याचाराचाच विषय आहे मी त्या पीडितांशी ज्यावेळेस बोललो एका महिलेची अशी हकीकत आहे का तिच्या अवघड ठिकाणी पोलिसांनी चक्कीच्या पट्ट्याने मारहाण केली ती म्हणाली मला लघवीला घेऊन चला म्हणे तुला इथंच मुतवी तिला उड्या मारायला लावल्या अशा प्रकरणांमध्ये पण पोलिसांवर ही कारवाई होत नाही शॉकिंग no, नो इट्स नॉट शॉकिंग याच्यामध्ये असं आहे की बघा काय आहे की हे हँडिंग ग्लो आहे हे पोलीस अधिकारी कोण आहे तुम्हीच म्हणालात की सीपीने स्पेशली त्यांची ऑर्डर काढलेली आहे मला सचिन वजेची केस माहिती आहे आणि सचिन वजेला व्यवस्थेमध्ये कोणी आणलं याबद्दल मी महाराष्ट्र राज्याचे येस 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 हा तुम्ही बरंच आलो तो विषय घेतला तुम्हाला एक गोष्ट मला सांगाविषयी वाटेल मी ज्यावेळेस ज्या मध्ये घडलं त्या स्पॉट वर ज्यावेळेस मी पाहिलं तिथे लेफ्ट साइड ला देवी टेम्पल आहे आणि राईट साइड ला रेती बंदर खाडी आहे सचिन वजेची बॉडी जिथून डिस्क्लोज झाली हा तोच क्राईम सीन आहे जिथे याची एनकाउंटर झाला सचिन वजेवरती ज्याच्यावरती आरोप आहे सचिन वजे सेकंडली सेकंडली दोन हजार दहा ला एक मुस्तू म्हणून मुस्लिम व्यक्ती आहे त्याचाही एन्काउंटर आमोलिकने केलाय एस के बिल्डरच्या प्रकरणामध्ये तो आरोपी आहे त्या व्यक्तीने तिथूनच त्या मुंब्रा देवी टेम्पल पासून फक्त अवघ्या तीन ते चार किलोमीटर पण नाही तिथे ते त्याचा एनकाउंटर केला काय तर त्याने वस्तारावरून वार केला आणि स्वतःचा जीव वाचवायला गोळी घातली व्हॉट आय I मीन mean टू सजेस्ट हा पोलिसांचा तो तेवढा जो परिसर आहे स्पॉट आहे प्रत्येक प्रत्येक थोडीशी पोलिसांच्या अनुषंगाने जर आपण विचार केला आता माझा त्यांचा पोलिसांचं म्हणणं आहे की आमच्यावर फायरिंग करून त्याला पळायचा होता तर लेफ्ट साईडला डोंगर आहे एकता अक्षय माकड पाहिजे पटपट पटपट डोंगरावरती चढून जाईल किंवा तो काय पाहिजे स्विमर पाहिजे म्हणजे बंदरच्या खाडीमध्ये येऊन स्विमिंग करत डायरेक्ट दुसरीकडे म्हणजे त्यांनी स्टोरी पण आहे ना अशा पद्धतीने ते क्रिएट करतात काय एवढा आत्मविश्वास वाढतो ना कोणी पण काय झालं आमच्या राजकीय गॉड फादर वरती बसलेले आहेत आम्हाला कोणी टच करणार नाही हा अति आत्मविश्वास जो आहे हा कुठेतरी आपल्याला वकील महाराष्ट्र बघतोय पण मला ना एक शेवटची एक लाईन तुम्हाला सांगायची महाराष्ट्राला माहितीये मी जेव्हा जेव्हा चित्रपट निर्मित्यांशी आणि अभिनेत्यांशी बोलतो तेव्हा ते असं म्हणतात की तुम्ही आमच्यावरती कल्पना विलासाचा आरोप करतो परंतु आम्ही बऱ्याच वेळेला समाजामध्ये जे घडतं त्याच रिफ्लेक्शन चित्रपटामध्ये आणत असतो ज्यांनी कोर्ट बघितलाय हा अप्रतिम असा चित्रपट आहे कोर्ट थोडासा लेफ्ट लिबरल असल्याचा त्याच्यावरती आरोप होतो पण याच अ डिफरंट पार्ट पण तुम्ही कोर्ट आणि तो चित्रपट जरूर बघा येस तर अलीकडच्या काळामध्ये हे जे एन्काउंटर्स आहेत अक्षय शिंदे सारख्या मंडळीचे तर त्यांनी जो केलेला गुन्हा आहे तो घृणास्पद आहे तो आरोपी आहे पण तो न्यायालयीन प्रक्रियेतनं सिद्ध होणं गरजेचं होतं तो खरोखरच तितका गुन्हेगार असेल तर न्यायालयाने त्याला रेअरेस्ट ऑफ रेअरेस्ट माणूस सुद्धा शिक्षा दिली असती तरी ते आपण ऍक्सेप्ट केली असते करेक्ट पण आताचा मुद्दा आहे तो फार वेगळा आहे म्हणून या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये वकील साहेबांसाठी तुमचे काही प्रश्न असतील आणि आमच्याहीसाठी जरूर प्रश्न असतील तर ते जरूर टाका आणि महत्वाचा मुद्दा असा आहे की उद्या सुद्धा आम्ही ह्या सगळ्या प्रकारांचा फॉलोअप घेत राहणार आहोत कारण हा आत्ताची जी काही छोटीशी पायवाट दिसते आहे ती मोठा असा ब्रॉडवे होऊ नये की आपल्या पॉलिटिकल मायलेजचा त्याच्यातून काहीतरी लाभ येईल था थांबूया आपण वकील साहेब थँक्यू सो मच बाय टेक केअर जय भीम बाय